नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
म्हसळा शहर पाणीपुरवठा योजनेचे सुमारे 18 लक्ष रुपयांचे पाईप चोरट्यांनी लांबविले, म्हसळा पोलिसांसमोर आव्हान. महाराष्ट्र सुवर्णजयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत सुरू असलेल्या योजनेचे सुमारे 18 लक्ष किमतीच्या पाईपांवर चोरट्यांनी डल्ला मारल्याच्या घटनेची नोंद म्हसळा पोलिसात गुन्हा रजिस्टर नंबर 32/2025 BNS 2023चे कलम 303(2) याप्रमाणे दाखल करण्यात आल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कहाळे यांनी आवाज महामुंबई चॅनेलला सांगितले. म्हसळा नगर पंचायत हद्दीतील सुमारे 20,000 लोकसंख्येला पाणीपुरवठा करण्यासाठी सुमारे 43 कोटी रुपयांची ही योजना होत आहे. त्यातील रुपये 17,20,924 रुपयांचे 4 इंची 206 पाईप चोरीस गेल्याची तक्रार ठेकेदार मे रविराज इंजिनियर्स कोल्हापूरचे सुपरवायझर सचिन यांनी म्हसळा पोलिसात दिली आहे. सदर पाईप पुणे दिघी या राष्ट्रीय महामार्गावर म्हसळा बायपासवरील दुर्गवाडी चिराटी फाट्याजवळ गौळवाडी येथे रहदारीच्या मार्गाजवळ ठेवले होते, असे त्यांनी आपल्या तक्रारीत म्हटले आहे. पुढील तपास पोलीस सब इन्स्पेक्टर ज्ञानेश्वर एडवळे हे करत आहेत. सदर योजनेचे नजर अंदाजानुसार 15 ते 18 कोटी रुपयांचे काम होऊनही नगरपंचायतीने केवळ 2.75 कोटी रक्कम अदा केली असल्याचे वृत्त आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.